म्युच्युअल फंडांचा इतिहास आपल्याला असं दाखवतोय की आतापर्यंत तरी म्युच्युअल फंड बुडाल्याची उदाहरणं घडलेली नाही आहेत. पण इथून पुढे देखील असं होऊ शकतं का? Mutual fund ही त्रिस्तरीय रचनेमध्ये घडलेली एक वित्तीय संस्था असते. या सगळ्या व्यवस्थेत नियमांप्रमाणे या प्रत्येक युनिटचे होल्डर कोण असतं, त्याची मालकी कोणाकडे. जर एखाद्या म्युच्युअल फंडचा ज्या स्पॉन्सर्सना त्याच्यातनं आता एक्झिट करायची आहे, त्यांना तो व्यवसाय कंटिन्यू करायची इच्छा नाहीये, तरी त्यांना हा व्यवसाय विकून टाकण्याचा ऑप्शन असतो. अशीच वेळ झालेली होती युनिट ट्रस्ट ऑफ इंडियाच्या वेळेला US 64. अशीच घबराट निर्माण झाली, सगळेजण पैसे काढायला आले आणि पैसे त्यांना मिळत नव्हते. नमस्कार मित्रांनो, म्युच्युअल फंड बुडू शकतात का हा प्रश्न तुम्हाला देखील पडलाय का? मित्रांनो, म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणुका वाढत चालल्यात आणि अशा परिस्थितीमध्ये कोणीतरी आपल्या शंकेची पाल चुकचुकवत असतं आणि आपण विचारात पडतो. जर तुम्हाला देखील ही शंका असेल तर आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो, म्युच्युअल फंडचा इतिहास समजून घेणं अतिशय महत्वाचं आहे. भारतामध्ये 40 वर्ष म्युच्युअल फंडाला झालेली आहेत. युनिट ट्रस्ट ऑफ इंडिया पासून सुरू झालेला हा प्रवास आणि जगामध्ये किती वर्ष झाली आहेत बरं? जगामध्ये अनेक फंड हाऊसेसना अमेरिकेतल्या 100 वर्ष देखील होऊन गेलेली आहेत. म्हणजे गेल्या 100 वर्ष चालू असलेला हा म्युच्युअल फंडांचा इतिहास आपल्याला असं दाखवतोय की आतापर्यंत तरी म्युच्युअल फंड बुडाल्याची उदाहरणं घडलेली नाही आहेत. पण इथून पुढे देखील असं होऊ शकतं का? तुम्हीच समजून ठरवा. मित्रांनो, म्युच्युअल फंड आणि त्याची रचना जर आपण समजून घेतली तर आपला पाया क्लिअर झालेला असेल. म्युच्युअल फंड ही त्रिस्तरीय रचनेमध्ये घडलेली एक वित्तीय संस्था असते. आता त्यातला सगळ्यात पहिला आणि अत्यंत आधारभूत स्तंभ म्हणजे स्पॉन्सर. आता स्पॉन्सर म्हणजे कोण? जर ज्यांची नावं आपल्याला फंड हाऊस म्हणून ऐकू येतात. मग मे बी ते कधी नाव असतं ICICI, Tata, HDFC, whatever. हे स्पॉन्सर कोण असतात? तर भारतीय अर्थव्यवस्थेमधली एक अत्यंत प्रतिष्ठित अशी जी काय म्हणता येईल घराणी आहेत, अशांना त्यांचं इनिशियल कॅपिटल म्युच्युअल फंडाचं देऊन स्पॉन्सर होता येतं. आता हा स्पॉन्सर पुढे जाऊन दोन कार्य करतो. एक म्हणजे ट्रस्ट स्थापन करतो, कारण म्युच्युअल फंड ह्यामध्ये पब्लिकचे पैसे आहेत, सामान्य माणसांचे पैसे आहेत, त्यामुळे ट्रस्ट आणि ट्रस्टी या म्युच्युअल फंडाचा आधार आहेत. आता हे ट्रस्ट आणि ट्रस्टी सेबीच्या नियमांप्रमाणे देखील ट्रस्टींवरती म्युच्युअल फंडाचा स्पॉन्सर जो आहे त्याचा दबाव येऊ नये म्हणून त्यांच्या डायरेक्ट रिलेशनमध्ये किंवा त्यांच्या कंट्रोलमध्ये असलेले ट्रस्टीज असू नयेत असा देखील नियम आहे.
सो ट्रस्ट आणि Trustee हा दुसरा भाग झाला. आता Trustee म्हणजे काय, तर मराठीमध्ये आपण त्याला म्हणतो विश्वस्त. आता ही विश्वस्त मंडळी काही मालक असतात का? नाही. विश्वस्ताचं काम काय, तर या म्युच्युअल फंड हाऊसवरचं काम कसं चाललंय ह्याचा वॉचडॉग म्हणून काम करणं. आणि ऍक्च्युअली प्रॅक्टिकल लेवलवरती काम करायला कोणाला अपॉइंट केलेलं असतं, तर ऍसेट मॅनेजमेंट कंपनीजला. ऍसेट मॅनेजमेंट कंपनी या प्रायव्हेट कंपनीज असतात. या ट्रस्टनी फॉर्म करून दिलेल्या किंवा ट्रस्टनी ज्यांना नेमून दिलेलं आहे अशा ऍसेट मॅनेजमेंट कंपनीज यामधल्या ऍसेट्सवरचं जे मॅनेजमेंट करण्याचं काम आहे ते प्रोफेशनली करत असतात आणि त्याचा जो एक्सपेन्स रेशो आहे तो यामधनं चार्ज केला जातो. आणि या संपूर्ण व्यवस्थेचं निगराणी करण्यासाठी प्रथम स्तरावरती वॉचडॉग म्हणून कोण असतं? ट्रस्ट आणि Trustee म्हणजे विश्वस्त. आणि या सगळ्यावरती या त्रिस्तरीय रचनेचं रेग्युलेशन करण्याचं काम कोणाकडे असतं? सेबी म्हणजे Security Exchange Board of India ही भारताची नियंत्रक संस्था यावरती निगराणी करण्याचं काम हे करत असते. सो तुम्हाला जर म्युच्युअल फंडाची रचना समजली असेल तर आता आपण पुढच्या मुद्द्याकडे वळूया. सो ऍसेट मॅनेजमेंट कंपनी या शब्दामधला सगळ्यात पहिला आणि महत्वाचा शब्द म्हणजे असेट. आता असेट म्हणजे काय? बघा, टेक्निकली विचार करायला गेलो ना आपण तर खूप किचकट होईल. ऍसेट म्हणजे जी गोष्ट पैसे आपल्याला मिळवून देते किंवा पैसे निर्माण करून देणारी व्यवस्थेला ऍसेट म्हटलं जातं. ऍसेट म्हणजे पैसे का? नाही. लक्ष्मी देवतेची मूर्ती आपण पाहूया. बघा, लक्ष्मी देवता म्हणजे पैसे नाही. लक्ष्मी देवतेची मूर्ती जर तुम्ही नीट निरखून बघाल तर तुम्हाला लक्षात येते की लक्ष्मी देवता ही पैसे देते आहे. लक्ष्मी देवतेकडनं पैसे मिळत जातात. सो आपल्याला पैसे मिळत जाण्याची व्यवस्था म्हणजे ऍसेट. उदाहरणार्थ एखादा फ्लॅट तुम्ही विकत घेतलेला आहे आणि तो रेंटवर दिलाय, त्या रेंट पोटी जे दर महिन्याला तुम्हाला पैसे मिळते हे काय आहे? हे ऍसेटचं उदाहरण आहे. तुम्ही एखादं एफडी केलेलं आहे, त्या एफडी मधनं दर महिन्याला तुम्हाला इंटरेस्ट मिळतंय, सो हे काय आहे? असेटचं उदाहरण आहे. तुम्ही शेअर्स विकत घेतलेत एखाद्या कंपनीचे आणि त्या कंपनीमधनं जे रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट आहे, डिव्हिडंट आहे, हे जे तुम्हाला मिळतंय तर ही असेट आहे. So asset can be of multiple things. Asset can be gold, asset can be silver, asset can be real estate. So अशा वेगवेगळ्या स्वरूपात ही लक्ष्मी देवता असते. पण लक्ष्मी देवता बद्दल काय म्हटलं जातं? लक्ष्मी काय आहे, कशी आहे?
चंचल आहे. सो चंचल लक्ष्मी स्थिर कधी होईल? जर त्यावरती सरस्वतीचं नियंत्रण असेल, सरस्वती देवता ही त्याला जर नियमित करत असेल तरच आपण त्यामधनं पैसे निर्माण करून घेऊ शकतो, अन्यथा ही चंचल लक्ष्मी आपल्याकडनं निघून जाणार आहे. आता म्युच्युअल फंडामध्ये आपल्याला काय मिळत असतात तर युनिट्स मिळतात आणि युनिट्सची प्राइस इंडिकेट कशाने केली जाते? नॅव म्हणजेच नेट ॲसेट व्हॅल्यू. आता ही नेट ॲसेट व्हॅल्यू का भानगड आहे बरं? लक्षात घ्या, ज्या काही ॲसेट्स, सगळ्या ॲसेट्सची टोटल व्हॅल्युएशन एखाद्या फंड हाऊसकडे किंवा एखाद्या पर्टिक्युलर फंडकडे किती प्रमाणात वेगवेगळ्या ॲसेट्स असतील. जर समजा तो एखादा लार्ज कॅप फंड असेल तर त्यांनी गुंतवणुका करून ठेवलेल्या 40 कंपन्या आणि त्यांच्यामधली टोटल नंबर ऑफ युनिट्स चा जर आपण विचार केला तर किती टोटल त्याची व्हॅल्युएशन आहे divide by total number of units नी जो आकडा येईल त्याच्यातनं ठरते नॅव. आता या 40 कंपन्यांचा भाव रोज वर खाली होत असतो. कधी जर समजा तो 1% खालती गेला तर तुमची नॅव प्राइस 1% खालती जाते. कधी शेअर बाजारात तेजी आली, 1-1.5% तो जर भाव वाढला तर तसंच 1-1.5% तुमचा नॅव प्राइस वाढलेली दिसत असते. सो प्रत्येक युनिट आणि त्या युनिटचं नेट ॲसेट व्हॅल्यू ही अत्यंत मूलभूत संकल्पना आहे. आता अनेक जणांना वाटत असतं की MutualFund बुडाला तर काय वगैरे होईल, पण लक्षात घ्या, या सगळ्या व्यवस्थेत नियमांप्रमाणे या प्रत्येक युनिटचे होल्डर कोण असतं, त्याची मालकी कोणाकडे, तर तुम्ही मी जे हे युनिट्स होल्ड करताय, कोणाकडे 1 लाखाचे युनिट्स आहेत, कोणाकडे 5 लाखाचे युनिट्स आहेत, जेवढे काही युनिट्स आहेत त्या युनिट्सची मालकी ज्यांच्याकडे आहे ते ऍक्च्युली या सगळ्या व्यवस्थेतले मालक आहेत. कारण का तर त्यांच्या ऍसेट्स मॅनेज करण्याचं काम आहे. आता हे मॅनेज करण्याचं काम करणारी कंपनी कुठली आहे तर ऍसेट मॅनेजमेंट कंपनी. त्यांचा अधिकार कशावरती आहे तर त्यांचा अधिकार हा मॅनेज करण्यासाठी जो एक्सपेन्स रेशो आहे तेवढ्यावरतीच त्यांचा अधिकार आहे. जर त्या कंपनीला नेमून दिलेला एक्सपेन्स रेशो हा 1.5% असेल तर त्यांचा अधिकार जितक्या काही ऍसेट्स आहेत त्याचा 1.5% वार्षिकरित्या चार्ज करणं इतक्यापुरतंच सीमित आहे. आणि त्या 1.5% तुम्हाला काय काय द्यायचंय त्यांनी, तर तुम्हाला त्या ऍसेट्स मॅनेज करण्याच्या सेवा द्यायच्यात. जर तुम्हाला त्यांच्या सेवा नाही आवडल्या तर तुम्ही त्या म्युच्युअल फंड हाऊसमधनं, त्या फंडामधनं एक्झिट करू शकता, दुसरीकडे जाऊ शकता. सो ही अशी पूर्णपणे ओपन अशी ही व्यवस्था असते. सो यामध्ये मालकी कोणाकडे आहे हा अतिशय महत्वाचा मुद्दा आपण समजून घेतला पाहिजे की इथे मालक गुंतवणूकदार म्हणून मी आहे, ना की तिथे नाव दिसत असेल कोटक MutualFund किंवा HDFC mutual fund किंवा टाटा MutualFund, हे तिकडे फक्त त्या नावाचे स्पॉन्सर्स आहेत. उद्या यांना हा व्यवसाय करायचा कंटाळा आला, त्यांना हा व्यवसाय नसेल करायचा, तर हा व्यवसाय ते दुसऱ्यांना विकून पुढे निघून जाऊ शकतात. जर एखाद्या म्युच्युअल फंडचा ज्या स्पॉन्सर्सना त्याच्यातनं आता एक्झिट करायची आहे, त्यांना तो व्यवसाय कंटिन्यू करायची इच्छा नाहीये, तरी त्यांना हा व्यवसाय विकून टाकण्याचा ऑप्शन असतो. आता हा व्यवसाय कोणी विकत का घेईल? लक्षात घ्या, काही हजार कोटीचा 1% चार्ज करण्याचा अधिकार आहे त्यांच्याकडे. हा अधिकार विकण्याची काहीतरी किंमत तर नक्की असेल, ती किंमत त्यांना नक्कीच मिळू शकते. त्यामुळे हा अधिकार ते कुठल्या तरी कंपनीला विकतात. आता ह्याची काही उदाहरणं तुम्हाला सांगतो. पूर्वी मला आठवतंय, मी ज्याला कॉलेजमध्ये होतो त्यावेळेला माझी पॉकेट मनीमधनं माझ्या वडिलांनी SIP करून दिलेली होती आणि ती होती JP Morgan फंडमध्ये. सो ती JP Morgan म्हणून मला स्टेटमेंट यायचं. नंतर JP मॉर्गनना म्युच्युअल फंडाचा व्यवसाय करणं नकोसं झालं भारतात, त्यांनी हा व्यवसाय विकला मॉर्गन स्टॅनलेंना. मला स्टेटमेंट मॉर्गन स्टॅनले म्हणून यायला लागलं. पुढे मॉर्गन स्टॅनलेंनी हा व्यवसाय विकून टाकला HDFC mutual फंडला. आता तीच मला HDFC mutual fund म्हणून SIP यायला लागली आणि त्याचं स्टेटमेंट तसं यायला लागलं. म्हणजे काय, तर आत्मा अमर असतो ही संकल्पना जशी भारतामध्ये आहे की शरीर नश्वर आहे पण आत्मा अमर आहे, तर तसंच तुमच्या ज्या ऍसेट्स आहेत आणि ह्या ऍसेट्सचं कॉम्बिनेशन आहे, 30, 40, 35 अशा मल्टिपल लेवलवरती ज्या ऍसेट्स विकत घेतलेल्या आहेत, ह्या ऍसेट्सची व्हॅल्यू एकाच वेळेला शून्य होण्यासाठी त्या सगळ्या ऍसेट्स शून्य व्हाव्या लागतील, ते सगळं बुडावं लागेल. हे प्रॅक्टिकली तसं पॉसिबल नसल्यामुळे होतं काय, कधी मध्ये एखाद दोन गोष्टींमध्ये प्रॉब्लेम निर्माण होतात, त्यामुळे त्या नॅवची प्राइस वर खाली होऊ शकते. आणि अशी परिस्थिती निर्माण झाली की होतं काय, तर सगळ्यांमध्ये घबराट निर्माण होते, सगळेजण पैसे मागायला येतात आणि आयत्या वेळेला त्यांना पैसे सगळ्यांना काढून देणं हे शक्य होत नाही. म्हणून SEBIच्या नियमाप्रमाणे जे ट्रान्झॅक्शन प्लस 1 डे किंवा ट्रान्झॅक्शन प्लस 2 डेज हे जे नियम आहेत ते फॉलो होत नाहीत. सो म्युच्युअल फंडामध्ये दुसरी आणि महत्वाची रिस्क काय असते, तर लिक्विडिटी रिस्क. तुम्हाला तुमचे पैसे हे पुढच्या काही दिवसांमध्ये ठरलेल्या ह्याच्यामध्ये मिळतीलच असे नाही आणि अशा प्रकारची वेळ अनेक वेळा येऊन गेलेली आहे. अशीच वेळ झालेली होती युनिट ट्रस्ट ऑफ इंडियाच्या वेळेला US 64 पैसे काढायला आले आणि पैसे त्यांना मिळत नव्हते. पैसे मिळत नाहीत म्हटल्यावरती अजून सगळेजण काढायला लागले आणि जणू काही प्रत्येक युनिट होल्डर आपलं आर्थिक कर्तव्य आहे, पैसे काढूनच घेऊया इथून म्हणून रांगा लावून काढायला लागले आणि त्यांना पैसे मिळत नाहीत म्हटल्यावरती हे युनिट ट्रस्ट बुडाली अशा प्रकारच्या अफवा निर्माण झाल्या. मात्र ह्या व्यवस्थेला वरती विश्वास ठेवून ज्यांनी कोणी ते थांबले त्यांना काही वर्षांनंतर त्याचीच व्हॅल्यू वाढत गेली. ते जे फंड होते ते अजूनही चालू आहेत, त्यांची नावं बदलली आहेत, पण ती नावं बदलून देखील आज ते फंड चालू आहेत आणि त्यावेळची व्हॅल्यू आणि आजची व्हॅल्यू बघितली तर काही पटीने त्याची व्हॅल्यू वाढलेली आहे. तुम्हाला एक्झिट त्याच्यामध्ये आता पॉसिबल आहे, पण त्या पर्टिक्युलर मुवमेंटला पैसे काढायला गेल्यावरती त्यामध्ये समस्या निर्माण होऊ शकते. आता अशा प्रकारची समस्या फ्रँकलिन टेम्पल्टन बाबत देखील मध्ये घडली होती. आता अशा प्रकारची जी समस्या आहे ती शेअर बाजार संलग्न घडली तर अजून मोठा इम्पॅक्ट येऊ शकतो आणि तो होऊ नये म्हणून गेल्या 2-3 वर्षामध्ये जर तुम्ही ऐकत असाल किंवा शेअर बाजार फॉलो करत असाल तर तुम्हाला माहिती असेल सेबीनी स्ट्रेस टेस्ट ही गोष्ट लॉन्च केली. म्हणजे काय, तर पहिलं स्मॉल कॅप कंपन्यांना सांगितलं की तुम्ही स्ट्रेस टेस्ट द्या. म्हणजे जर 80% गुंतवणूकदारांनी जर पैसे काढायचं ठरवलं तर तुम्हाला किती दिवस लागतील, तर काही जणांचे दिवस आले 42, काही जणांचे 28, काही जणांचं 7, तर काही जणांचं 3 किंवा 4. सो लक्षात घ्या, ही माहिती असणं देखील गुंतवणूकदाराला महत्वाचं आहे हे सेबीला वाटलं, म्हणून सेबीनी स्ट्रेस टेस्ट स्मॉल कॅप वरती द्यायला लावली. नंतर आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात लोकांना मिड कॅप आवडायला लागलं, मिड कॅप मध्ये गुंतवणुका फार वाढायला लागल्या. सेबीनी हीच स्ट्रेस टेस्ट मिड कॅप कंपन्यांमधल्या फंड हाऊसेसना देखील द्यायला लावली. सो अशा प्रकारे या सगळ्या माहिती आपल्याकडे उपलब्ध असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी माहिती असून जर आपण गुंतवणुका करत असू तर आपण जोखीम तर घेत असतो, पण आपण कधी कुठली आणि कशासाठी जोखीम घेतोय हे जर समजून उमजून गुंतवणुका केल्या तर it will be a meaningful concept. So त्यामुळे आपण ह्या सगळ्याकडनं एक अर्थपूर्ण गुंतवणूकदार होऊया आणि म्हणून या पूर्ण प्रवासामध्ये आर्थिक नियोजनकाराच्या सल्ल्याने जर ही निवड झाली तर तुम्ही एकटे या नौकेतनं प्रवासाला निघालेले नसता, या नौकेचा नावाडी म्हणून तुम्ही एक आर्थिक नियोजनकाराला देखील घेतलेलं असतं. तो ही दिशा कशी बदलते, समुद्र काय लाटा आणतोय, अशा परिस्थितीत आपण काय घेतलं पाहिजे, अशा सगळ्या गोष्टींचं तुम्हाला नियमित करून तुमचा प्रवास पूर्ण करण्यासाठी तुमच्या सोबत एक खंबीर साथ देत असतो.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा आणि आणखीन कोणत्या कोणत्या विषयांवरती तुम्हाला माझ्याकडनं समजून घ्यायला आवडेल हे देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स मी स्वतः पाहत असतो आणि रिप्लाय देत असतो, त्यामुळे नक्की कमेंट करा आणि तुमच्या मित्र, नातलग सगळ्यांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. धन्यवाद. आणि दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून तुम्हाला जर माझ्याशी पर्सनली डिस्कस करायचं असेल तर नक्की फोन करा.